नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय दहा जानेवारीपासून लागू. नऊ जानेवारी मंगळवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नाशिकच्या पाहणी दौऱ्यावर आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तपोवनातील साधुग्राममध्ये आले असताना एका अंगणवाडी का कर्मचाऱ्याने थेट मुख्यमंत्र्यांच्या पायाला हात लावत अचानकपणे साहेब आमच्या मागण्या मान्य करा असा टाहो फोडला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी अंगणवाडी ताईच्या मानधनात वाढ केली की नाही अशी विचारणा केली. तसेच सभास्थानी उभारलेल्या तंबूत महिलेशी चर्चा करून त्यांची समजूत घालत या प्रकरणात लक्ष घालण्याचे आश्वासन दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निकाल दहा जानेवारीला दुपारी चार वाजता लागणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजत आहे. या निकालाची सविस्तर प्रत नंतर दोन्ही गटांना दिली जाणार आहे. राहुल नार्वेकर यांनी मागे अनौपचारिक गप्पादरम्यान याबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निकाल घोषित करणार, आमदार अपात्रतेबाबत ऐतिहासिक निकाल देणार, हे देशासाठी उदाहरण असेल असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलं होतं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील व्यसनाधीनता कमी करण्यासाठी विविध शासकीय संस्था, स्वयंसेवी संस्थांकडून प्रयत्न केले जात आहेत. आता तरुणाईला दारूच्या व्यसनापासून दूर करण्यासाठी बियर बार, परमिट रूमवर फलक लावण्याची सूचना आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केली आहे. आरोग्य तरुणाईचे, वैभव महाराष्ट्राचे असे बोर्ड लावावेत अशी सूचना आरोग्यमंत्र्यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आंदोलनाच्या दबावाखाली येऊन सरकारने असा कोणताही जी आर काढू नये, अन्यथा ओबीसींना देखील रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल. तसेच असे झाल्यास सरकारचा सत्यानाश करायला ओबीसीला वेळ लागणार नाही, असा थेट इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंगडे यांनी सरकारला दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदाच्या अर्थसंकल्पात सरकार अनेक महत्त्वाचे निर्णय घेऊ शकते. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यावरही सरकारचा भर आहे. सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला देण्यात येणारी रक्कम वाढविण्याचा विचार करत आहे. लवकरच प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपयांऐवजी आठ हजार रुपये वार्षिक मिळू शकतात, म्हणजेच दोन हजार रुपये वाढून वाढू शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडखोरीमुळे पक्षांतरबंदी कायद्याचे शंभर टक्के उल्लंघन झालेले आहे.
त्यामुळे राहुल नार्वेकर यांना आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निर्णय घ्यावा लागेल. मात्र बऱ्याच शक्यता वर्तवल्या जात आहे. पण जो काही निर्णय होईल तो पूर्णपणे राजकीय असेल आणि कायद्याला धरून नसल्यास राजकीय भूकंप होईल, अशी शक्यता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.